ओके, चालू. अरे खरं बोल.
हो.
अरे काय ऊसाच्या शेतात जाऊन बसला का? ऊस या ठिकाणी आहे आपला ऊ रे ऊसाचा ऊस ऊस. तर आता ऊस काय आहे मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये ऊसाची शेती केली जाते आणि ऊसापासून खूप साऱ्या गोष्टी मिळतात. पण मला आहे ना उन्हाळ्याच्या दिवसात आहे ना ऊसाची फार आठवण येते, कारण गोड गोड रस ऊसाचा रस आपल्याला प्यायला भेटतो आणि ऊसाचा रस आपल्या शरीराला उन्हाळ्याच्या दिवसात चांगला असतो. तर आपण ऊसाचा धडा बघूया. ऊस ऊस शेतात येतो, ऊसाचा रस बनवला जातो. ऊसाच्या रसात आले आणि लिंबू असते. पुढे उन्हाळ्यात, कधी? उन्हाळ्यात ऊसाचा रस प्यायला पाहिजे. पुढे ऊसापासून ऊसापासून गूळ आणि साखर बनवतात. असा आहे आपला ऊसाचा धडा. तुम्ही तो व्यवस्थित वाचा. मी आता व्यवस्थित वाचून दाखवतो मित्रांनो, तसा वाचायचा आहे घरी. ऊस ऊस शेतात येतो, ऊसाचा रस बनवला जातो, ऊसाच्या रसात आले आणि लिंबू असते. उन्हाळ्यात ऊसाचा रस प्यायला पाहिजे. ऊसापासून गूळ आणि साखर बनवतात. लक्षात आलं? या प्रकारे धडा वाचा मित्रांनो आणि या उन्हाळ्यात ऊसाचा भरपूर रस प्या. मी पण पिणार आहे, तुम्ही पण प्या ऊसाचा रस. आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद.